अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजची सुरुवात करते. मंडळींनो, आज अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशी म्हटलं तर आपणास माहिती, गणपती बाप्पांना ज्या धूमधडाक्यात आपण घरी विराजमान केलं होतं, स्वागत केलं होतं, त्यांना आपल्याला आज म्हणतात ना थोडंसं मन नाजूक करून आपल्याला त्यांना निरोप द्यायचा आहे. मनात इच्छा नसते पण नक्कीच आपल्याला त्यांना निरोप द्यावा लागतो. लहान मुलं तर अक्षरशः रडतात की बा गणपती बाप्पाला नका पाठवू, नका त्यांचं विसर्जन करू म्हणून सुद्धा. त्याच्यामुळे आपला म्हणतात ना की मनावर दगड ठेवून आपल्याला आज त्यांना निरोप नक्कीच द्यावा लागतो. आणि आज निरोप देऊन नक्कीच त्यांचा आशीर्वाद घ्या आणि येणारं हे जे काही नवीन वर्ष आहे किंवा पुढल्या वर्षी ते येईपर्यंत आपलं जे काही आयुष्य आहे ते सुख समाधानाचं असावं, निर्विघ्नपणे पार पडावं आणि जास्तीत जास्त सेवा आमच्याकडून करून घ्या, असाच त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त करून घ्या आणि उत्तम आरोग्य आम्हाला लाभू द्या हे सुद्धा मागा. कारण की उत्तम आरोग्य जर आपल्याला लाभलं ना तर सगळ्याच गोष्टी आयुष्यात पण शक्य आहेत. मग ते सेवा असेल, पारायण असेल, प्रगती असेल, खूप मोठमोठ्या गोष्टी करणं असेल, ते फक्त आणि फक्त या एका गोष्टीवर अवलंबून आहे, ते म्हणजेच उत्तम आरोग्य. आणि त्याला फक्त अध्यात्माची जोड द्यायची आणि मेहनत कष्ट तर आहेच आपल्या सोबतीला, ते तर करायचीच आहे. तर मंडळींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक स्वामी भक्तासाठी, सेवेकरांसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती आहे. मी सुरुवातीला सांगेल, आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जे कोणी सेवेकरी प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला घरामध्ये सत्यनारायणपूजन करतात त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त माहिती आहे. तुम्ही म्हणताल की ताई आता आजचा व्हिडिओ असा काय आहे, तुम्ही प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तर आपण पूजा करतोच किंवा तुम्ही व्हिडिओ तर टाकताच, पण आजचा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे कारण की उद्या 7 सप्टेंबर 2025 रविवार, उद्या चंद्रग्रहण आहे, खग्रास चंद्रग्रहण आहे. त्यामुळे ग्रहण काळ म्हणजे भारतामध्ये सुद्धा हा ग्रहण दिसणार आहे. त्यामुळे ग्रहणाचे जे वेध आहे ते दुपारी 12 तिसऱ्या पर्वापासून म्हणजेच आपल्याला 12, 12:15, 12:45 वाजल्यापासून आपल्याला त्याचे वेध पाळायचे आहेत सगळ्यांना. आणि आपणास माहिती आहे सत्यनारायणपूजन आपण प्रदोष काळातच करत असतो. आता आपल्याला सत्यनारायणपूजन नेमकं कधी करायचं आहे, कोणत्या वेळेत करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सत्यनारायणपूजन करायचं का ग्रहण काळात, हे आपल्याला खूप मोठा प्रश्न आहे. सोबतच आपण सत्यनारायण पूजनमध्ये जे काही पूजा म्हणजे जे काही प्रसाद बनवतो तो प्रसाद आपण काय दाखवायचा आहे, कारण की आपणास माहिती आहे ग्रहण काळात काही खायचं नसतं, काही आपल्याला बनवायचं सुद्धा नसतं. त्याच्यामुळे आपण कशा पद्धतीने सत्यनारायण महाराजांची पूजा मांडणी करू शकतो का, किंवा त्यात काय प्रसाद दाखवायचा आहे, प्रसाद कधी ग्रहण करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्यांना कोणाला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचा उपवास असतो तो उपवास कधी करायचा आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपली भाद्रपद पौर्णिमा असणार आहे. तर भाद्रपद पौर्णिमा जी उद्या 7 सप्टेंबर 2025 रविवारी आहे. आता याची तिथी कधी सुरू होते आहे, कधी संपते आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगते. आता भाद्रपद म्हणजे पौष्टपदी पौर्णिमा जी आहे ती आज म्हणजे आज आहे बघा, आज 6 सप्टेंबर 2025 शनिवार आहे. आज उत्तर रात्री 1:42 म्हणजे आज उत्तर रात्री म्हणजे 7 तारखेच्या पहाटे 1:45 वाजता पौर्णिमा लागू होणार आहे, सुरू होणार आहे.
ती 7 तारखेला रात्री म्हणजे उद्या रविवारी रात्री 11:39 पर्यंत पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे आपणास कळालं असेलच, आता उगवत्या तिथीनुसार उगवत्या सूर्योदयाची तिथी असते त्याच तिथीला आपण सर्व सण किंवा ते वार साजरे करत असतो, उपवास असेल, सर्व काही गोष्टी करत असतो. तर उगवत्या तिथीनुसार उद्या 7 सप्टेंबरला रविवारी आपल्याला satyanarayanpujan घरामध्ये करायचं आहे. पौर्णिमा तिथी त्यावेळेस असणार आहे. आता पौर्णिमेच्या म्हणजे आता खग्रास चंद्रग्रहण सुद्धा आहे उद्या. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण satyanarayanpujan करावं का, मांडणी करावी का? तर हो, तुम्ही करू शकता. satyanarayanpujan तुम्ही जे आपण प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला प्रदोष काळात जी satyanarayanpujan करतो त्याच पद्धतीने उद्या 7 सप्टेंबरला प्रदोष काळात तुम्ही satyanarayanpujan करायचं आहे. ज्यांना प्रदोष काळात शक्य नाही त्यांनी पौर्णिमेचे वेध सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत करू शकता. तर सगळ्यात मोठा उत्तम काळ म्हणजे प्रदोष काळ असून त्या प्रदोष काळामध्येच आपल्याला satyanarayanpujan करायचं असतं. तर उद्या तुम्ही प्रदोष काळ म्हणजे उद्या 4:30 पासून ते 7:30 पर्यंत satyanarayanpujan घरामध्ये करू शकता. ज्यांना कोणाला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला उपवास असतो त्यांनी उद्या 7 सप्टेंबरलाच पौर्णिमेचा उपवास करायचा आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता पौर्णिमा तिथी उद्या आहे, satyanarayanpujan उद्या करायचं आहे, उपवास सुद्धा उद्या आपल्याला करायचा आहे. आता satyanarayanpujan करताना आपणास माहिती आहे आपण त्या पूजेमध्ये वाटीभर शिरा बनवत असतो. पण आता कसं होतं, ग्रहणाचे वेध दुपारी 12:15 12:45 वाजल्यापासून सुरू होणार आहेत, म्हणजेच 12:37 पासून आपले ग्रहणाचे वेध सुरू होणार आहेत. तर आपल्याला त्या ग्रहण काळामध्ये काही बनवायचं नसतं, काही खायचं नसतं. तर तुम्ही सत्यनारायण पूजनाची मांडणी करायची आहे. ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी उद्या दुपारी 12:37च्या अगोदर, म्हणजेच उद्या 12:37च्या अगोदर, दुपारी सांगते आहे, त्याच्या अगोदरच तुम्ही सत्यनारायण महाराजांचा जो काही प्रसाद शिरा असतो तो बनवून घ्यायचा आहे. वाटीभर शिरा बनवून घ्यायचा, त्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे. संध्याकाळी तुम्ही पूजेमध्ये तो प्रसाद दाखवू शकता. ज्यांना सकाळी उद्या शिरा बनवणं शक्य नसेल त्यांनी उद्या सत्यनारायण पूजनाची मांडणी करताना प्रसाद म्हणून जो सुखामेवा असतो किंवा तुम्ही केळ असेल, फळ असेल, खडीसाखर असेल, असे पदार्थ तुम्ही त्याच्यामध्ये आपण नैवेद्य म्हणून दाखवू शकता. असं तुम्ही करू शकता. आणि आपल्याला सत्यनारायण महाराजांचा जो काही प्रसाद आहे जो आपण आरतीनंतर लगेच ग्रहण करतो, पण ग्रहणाचे वेध असल्यामुळे आपल्याला काही खाता येत नाही, काही करता येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला उद्या सत्यनारायण पूजन केल्यावर जर आपण शिरा दाखवला असेल तुळशीपत्र ठेवून किंवा जो काही सुकामेवा दाखवलेला आहे प्रसाद म्हणून त्यावर पण तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि तो प्रसाद उद्या ग्रहण करायचा नाही, तर तो आपल्याला दुसऱ्या दिवशी ग्रहण करायचा आहे, म्हणजेच कधी सोमवारी आपल्याला तो ग्रहण करायचा आहे. तर बघा, तुम्हाला सर्व माहिती मी सांगितलेली आहे. उद्या प्रसाद ग्रहण करायचा नाही, तो तसाच ठेवायचा, तुळशीपत्र ठेवून झाकून ठेवायचा आणि तुम्ही त्याच्यानंतर परवा सोमवारी तो प्रसाद तुम्ही ग्रहण करू शकता. आता अजून एक गोष्ट म्हणजे आता उद्या ग्रहणाचे वेध सुरू झाल्यापासून आपल्याला घरामध्ये जे काही आपल्या घरात साहित्य असेल, पीठ मीठ असेल किंवा दूध असेल किंवा पाण्याचा आपला माठ असेल, कळशी असेल, त्या प्रत्येकामध्ये आपल्याला तुळशीपत्र टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या कुठल्याही ग्रहणाचं त्याच्यावरती काही म्हणजे बाधा होणार नाही, कुठल्याही त्याच्यामध्ये वाईट परिणाम होणार नाही. त्यामुळे तुळशीपत्र प्रत्येक गोष्टीवर ठेवायला उद्या विसरू नका. आणि तुम्हाला परत एकदा सांगते, तुम्ही उद्या सत्यनारायण पूजन मांडणी करू शकता. फक्त उद्या दुपारी 12:37 आधी शिरा बनवून घ्या, त्यावर तुळशीपत्र ठेवून द्या. शक्य नसेल सुकामेवा तुम्ही दाखवा पूजेमध्ये, चालेल, खडी साखर, केळ, फळ कुठलंही. आणि तुम्ही म्हणतात ना की बा तुम्ही एखादा ड्रायफ्रुट्स असेल ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये दाखवू शकता. पण त्यावर तुळशीपत्र ठेवा, झाकून ठेवा आणि परवा दिवशी तो तुम्हाला तो ग्रहण करायचा आहे. बघा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे. तर नक्कीच उद्या कुठलीही मनात शंका ठेवायची नाही की ग्रहण आहे, पूजा मांडणी करावी का, कसं करायचं काय, काही मनात शंका आणायची नाही आपण. आणि उलट म्हणतात की ग्रहण काळामध्ये जास्तीत जास्त आपण अध्यात्म केलं पाहिजे, नामजप केलं पाहिजे, स्मरण केलं पाहिजे देवताचं. तर उलट चांगलंच आहे. सत्यनारायण पूजा तुम्ही नक्कीच करा आणि नक्कीच सत्यनारायण देवतेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला या छोट्या माहितीसोबत आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.